नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे. ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे. अंधियारा है घना और लहू से सना, किरणों के तिनके अंबर.
सुद्धा समजत नाहीये. आणि आपण जी घटना झाली त्या आरोपीला शिक्षा व्हावी म्हणून डोंगराळे गाव 2 दिवसापासून रस्त्यावर आहे आणि आपण देखील आपल्या गावातले तरुण मंडळी देखील 2 दिवसापासून त्यांच्यासोबत आहे. परंतु आपल्याला ही लढाई इथेच थांबवायची नाहीये. जोपर्यंत यज्ञा बाळाला न्याय मिळत नाही आणि त्या तरुणा जो कृत्य करणारा जो हरामखोर आहे त्याला जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण या लढ्यात सामील राहू. आणि आपण सरकारने जरी शब्द दिला असेल की आपण ही केस फास्ट ट्रॅकवर चालू, लवकरात लवकर निर्णय लावू, जोपर्यंत निर्णय लावत नाही सरकार त्या दिवसापर्यंत आपण या यज्ञा बाळासाठी रस्त्यावर उतरायचंय आणि वेळोवेळी आंदोलन करायची वेळ आली तरी करायचं. ही एकच घटना नसून इथून मागे देखील भरपूर घटना झाल्या आहेत. कोपर्डी असेल, एक अशी 4-5 वर्षाची चिमुरडी होती आपलं गोंडगाव चाळीसगाव जिल्ह्यातील, तिथं देखील हीच घटना झाली. आणि हे जर आत्ता या हरामखोराला फाशी झाली नाही तरी ही घटना सतत अशाच होत राहतील आणि यांना कायद्याचा धाक राहणार नाही. त्याच्यामुळे निवेदन तर दिलंच आहे, मंत्री साहेबही काल निवेदन दिलं, त्यांनी शब्द दिला आहे. पण आपण जोपर्यंत अशा कृतींना शासन होत नाही तोपर्यंत आपण निषेध नोंदवत राहू.
वंदे वंदे. प्रणाम. आपण 2 मिनिटं शांत डोळे लावून चिंतन करा, भगवंताकडे न्याय मागा. सरकार तर न्याय देणारच आहे, पण भगवंताकडे बी मागूया. 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. ओम शांती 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 शांती. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर न होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर न होना.
माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे वंदे! आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी! तुमचे 1500 रुपये वापस घ्या. लाडक्या लाडक्या बहिणीचे 1500 रुपये वापस घ्या.
लाडक्या बहिणीचे 1500 वापिस घ्या. अरे, तुमच्या लाडक्या बहिणीचे 1500 वापिस घ्या.
11 रोजी ज्या एकदम लहान बालकीची हत्या झाली, फुलापेक्षाही कोमल होती आणि मला असं वाटतं का फुल तरी माणूस हळूच तोडतं, पण त्या नराधमाने ज्या पद्धतीने तिच्यावर अत्याचार केला आणि अत्याचार करून त्याचं समाधान नाही झालं तर तिचा खून करून, मी म्हणतो या देशात कायद्याचं राज्य आहे का गुंडांचं राज्य आहे? जर मी म्हणतो खरोखर कायद्याचं राज्य आहे तर कायद्याप्रमाणे त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्या कुटुंबालाच नाही, सर्व महाराष्ट्रवासियांना तसेच भारतवासियांना आज मितीला एक प्रश्न भेडसावतोय का हे काय चालू आहे राज्यामध्ये? कधी आज तर कधी उद्या तर कधी तिथे, असा जो निंदनीय प्रकार चालू आहे, त्या निंदनीय प्रकार घेण्यासाठी शासन कठोर कायदा का बनवत नाही? त्याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट निर्माण केलं पाहिजे आणि त्याला तात्काळ सजा दिली पाहिजे. काय होतं, ज्या टायमाला त्याला अटक होते, अटक केल्यानंतर लोकशाही पद्धतीने त्याचे पुरावे तपासले जातात, दीर्घकाळ निघून जातो आणि त्या काळानंतर त्या कुटुंबाचं जे शांतवन होतच नाही, पण त्या कुटुंबाला मरेपर्यंत अत्यंत दुःख होतं. ज्याच्या घरातलं काही जातं, काय विचारावं त्या बालिकेबद्दल, आता शब्द नाही बोलण्यासाठी. अरे, तुला काय दुश्मनी होती त्याच्या बापाशी? बापाची दुश्मनी नव्हती. हे कारण बापाच्या दुश्मनीचं नाहीये. बंधूंनो, आपण इथे जमलेले आहात. आता माझ्या मातृशक्तीला मी प्रणाम केला आणि सांगितलं का मला असं म्हणायचं का हे मोबाईल बंद करा. या मोबाईलवरती जे विकृत प्रवृत्तीचे व्हिडिओ येतात, त्याच्यामुळे हे नराधम, हे राक्षस जातीचे, ज्याला आपण म्हणतो असुर संपत्ती आणि ही असुर जाती आहे, हे माणसं नाही, हे जनावरापेक्षा निपत्तर आहेत. यांनी जे हे कृत्य केलं त्याला एकमेव सरकारने मोबाईलवर बंधन घातलं पाहिजे. दुसरी गोष्ट, दूरदर्शनवरती अनेक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या कंपनीचे ॲडव्हर्टाईज येतात. मी म्हणतो, सरकार झोपलंय का? आमच्या माता बहिणीचा त्या ठिकाणी कशा प्रकारे ॲडव्हर्टाईज केली जाते, लाज वाटती सांगायला. तो शब्द माझ्याकडे नाही, मी आता एवढ्या माता बहिणीसमोर नाही वापरू शकतो. पण मी म्हणतो, कलियुगामध्ये जर असं घडणार असेल तर मी म्हणतो आपण तर सतयुग नाही पाहिला, पण द्वापर युगातले काही लोकांचं दृष्टांत घेऊन, संत महात्मांचं दृष्टांत घेऊन सरकारला तरी जाग का येत नाही? काही गोष्टी असं मी म्हणतो भांडल्याशिवाय मिळत नाही, सांगितल्याशिवाय मिळत नाही, मग सांगकामी सरकार आहे. मुंबई, नाशिक, पुणा याच्यावरती फक्त सरकारचा फोकस असतो. मी सरकारला दोष देत नाही, जे प्रतिनिधी आहेत त्यांनी शासन दरबारी मांडलं पाहिजे तर आमच्या गावाला न्याय का मिळत? मी म्हणतो आता दादासाहेब तिथे गेले, त्यांच्याकडे प्रत्येक महिलेने विनंती केली का दादासाहेब आम्हाला न्याय मिळवून द्या. मंत्री साहेबांना मी आवर्जून सांगतो या माध्यमातून का बघा, हा जो आक्रोश आहे हा शासनाच्या प्रतीचा आहेच आहे, परंतु त्याच्यापेक्षा त्या नराधमाला तुम्ही कुठल्या प्रकारे सजा देऊ शकतात? सन्माननीय मंत्री साहेबांनी सुद्धा या विषयात लक्ष घालून त्याला कठोर सजा कशी होईल याची तरतूद केली पाहिजे.